पंढरपूर तालुक्यामध्ये 8 जिल्हा परिषद गटांसाठी 67 उमेदवारांनी माघार घेतली आहे, तर पंचायत समितीसाठी 124 उमेदवारांनी आपल्या उमेदवारी अर्ज माघारी घेतले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या 8 जागांसाठी 47 उमेदवार रिंगणात आहेत, तर पंचायत समितीच्या 16 गणांसाठी 70 उमेदवार निवडणुकीत आपले नशीब आजमावत आहेत. पंढरपूरमध्ये भाजपा विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी असा सामना आहे. यामध्ये बहुचर्चित गोपाळपूर जिल्हा परिषद गटात 5 उमेदवार असलेले दिसून येत आहेत.
पंढरपूर पंचायत समिती आणि सोलापूर जिल्हा परिषद याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2026 मध्ये आज उमेदवारी मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याला या नॉमिनेशन स्वीकारायच्या काळात जवळपास 425 नॉमिनेशन प्राप्त झाली होती. एकूण 308 उमेदवार रिंगणात होते. आज माघार घेताना जिल्हा परिषदमध्ये एकूण 67, अजून आमची आकडेवारी अंतिम होते, परंतु प्राथमिक आकडेवारीप्रमाणे एकूण 67 उमेदवारांनी माघार घेऊन आता 47 उमेदवार रिंगणात आहेत. आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी एकूण 124 उमेदवारांनी माघार घेतलेली असून 70 उमेदवार हे पंचायत समितीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ही प्राथमिक आकडेवारी आहे, आमची आकडेवारी अंतिम होते, परंतु आता याच्यानंतर आमचं चिन्ह वाटप होईल आणि त्यानंतर खरं तर आमच्या निवडणुकीच्या आणि प्रचाराच्या का.